दिंडी मालक म्हणून जे हैबतबाबा आरफळकर पवार हे सातारा जिल्ह्यातील आहेत आणि त्यांच्या आता आपण मूळ गावी आलेलो आहोत. त्यांचे वंशज नारायण पवार आपल्याशी बातचीत करणार आहेत, त्यांचा इतिहास सगळा सांगणार आहेत. तर पवार साहेब, काय सांगाल तुम्ही हैबतबाबा महाराज यांच्याविषयी, त्यांचा इतिहास काय?
रामकृष्ण रामकृष्ण.
रामकृष्ण.
हैबतराव बाबांची ही आरफळ ही जन्मभूमी. 250 वर्षापूर्वी हैबतबाबांचा जन्म, बाबांचा जन्म या आरफळ गावामध्ये झाला. छत्रपतींच्या काळानंतर जेव्हा पेशवाई या महाराष्ट्रात राज्यकर्ते म्हणून आले आणि महाराष्ट्राचा मराठी साम्राज्याचा विस्तार करण्यासाठी संपूर्ण देशभर अटकेपार झेंडा फडकवण्यासाठी जेव्हा मराठ्यांनी हा संपूर्ण भारत पदक्रांत केला की मराठा साम्राज्य उभं करण्यासाठी, आणि या पेशवाईच्या काळामध्ये मराठा साम्राज्यामध्ये महादजी शिंदे काही आपली शूर मंडळी या सातारा जिल्ह्यातली महाराष्ट्रातली पेशवाईमध्ये होते आणि ही लढत लढत म्हणजे मराठ्यांचं साम्राज्य निर्माण करण्यासाठी लढत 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 अटकेपार झेंडा फडकवण्यासाठी बरंचसं मराठी साम्राज्य या देशामध्ये मिळवलं. यामध्ये महादजी शिंदे त्यावेळचे संस्थानिक आणि ही मंडळी त्यांच्याबरोबर असणारे हैबतराव बाबा त्यांच्या सैन्यामध्ये अनेकही मंडळी त्यांच्याबरोबर त्या काळामध्ये असतील. काही मंडळीची नावं आपल्या इतिहासामध्ये ज्ञात नाहीत, तसा इतिहासामध्ये संशोधनही झालेलं नाही. परंतु हा हैबतबाबांचा वारी सोहळा करण्यापूर्वीचा हा इतिहास आहे.
बरोबर.
हैबतबाबांनी मराठी साम्राज्य उभं करण्यासाठी त्या काळामध्ये महादजी शिंदे असतील त्या सैन्याबरोबर त्यांनी सैनिक असताना किंवा त्यांना एक मानाचं स्थान त्यामध्ये असताना त्यांना सरदार ही पदवी त्यामध्ये मिळाली.
हैबत बाबांना.
हा हैबतबाबा हे सैन्यामध्ये असताना सरदार म्हणूनच होते, म्हणजे ते संस्थानिकच झाले एक प्रकारे. आणि त्या असे हे ही मंडळी मराठी मंडळी जात असताना लढत असताना त्यावेळेला मोठं साम्राज्य उभं केलं.
काही मंडळी मध्य प्रदेश, तुमचे इंदोरला, गुजरातमध्ये अहमदाबाद, मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, या ठिकाणी ही काही मंडळी आता त्या ठिकाणी स्थायिक आहेत. त्या त्या काळात त्यावेळची साधारण 250 वर्षापूर्वी मराठी मंडळी जेव्हा हे महाराष्ट्राचा म्हणजे मराठा या साम्राज्य पसरवण्यासाठी गेली त्यावेळच्या ह्या त्या काळातले हैबतबाबा. आता हैबतबाबा कुठे राहिले तर हैबतबाबा ग्वालियरमध्ये.
तो काळ कितीचा होता म्हणजे?
त्यांचा साधारण बघा 1790चा काळ असावा, 1780-90चा काळ असावा. कारण 1832 साली हा महाराज ज्ञानेश्वर माऊलींचा हा संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा हा सोहळा हैबतबाबांनी सुरू केला. हैबतबाबा त्या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये ग्वाल्हेरमध्ये होते, इंदोरमध्ये होते आणि मूळ गावी येण्यासाठी एक उत्कंठा असते की आपल्या गावी जावं. अशा पद्धतीने तिथलं काही कार्यभाग संपला असेल किंवा युद्धाचे काही भाग संपला असेल आणि आरफळ गावाकडे ते यायला निघाले. महादजी शिंदेच्या बरोबर असताना ते सरदार म्हणून होते आणि त्या सरदार परंपरेला किंवा ती एक सनद असेल त्यांना, तो एक सरदारी पोशाख असेल काय असेल त्यांचा त्यावेळचा, असे करत असताना ते दरमजल करीत आपल्या आरफळ गाव जन्मभूमीकडे त्यांना ओढ लागली होती, जन्मभूमीकडे यायला निघाले. त्यावेळेला त्यांच्या बरोबर काही मंडळी या भागातली असू शकतात. हैबतबाबा होते, त्यांच्याकडे लष्करी लवाजमा होता, घोडे, धनदौलत, हत्ती, हे काय त्या काळात त्याच्याबरोबर होतं काय गोष्टी. आता हैबतबाबा हे लढवय्या होते, सैन्यामध्ये सरदार होते.
बर,
म्हणजे ते एक मराठ्यांचं एक युद्धातलं म्हणा कौशल्य म्हणा किंवा काय, सरदार ही पदवी कोणाला मिळते का, तर त्यावेळेला त्यांनी काही मोठं काम केलं असं युद्धामध्ये किंवा मराठा साम्राज्य उभं करण्यामध्ये त्यांनी काय जी भूमिका बजावली असेल, यामुळे त्यांना महादजी शिंदे असेल की त्यावरचे त्याच्या त्या काळातले काही महाराज मंडळी असतील, त्यांनी त्यांना सरदार म्हणून पदवी दिली असावी.
मोठं काम केलं.
आणि ते आरफळ गावाकडे येत असताना, आरफळ गावाकडे जन्मभूमीकडे येत असताना त्यांना आपण बघतो की हा साधारण 1,500 हजार 1,500 मैलाचा प्रवास आहे हा.
प्रवास आहे.
आणि त्या प्रवासाचं साधारण घोड्यावर येणं म्हणलं तरी एक महिन्याचा कालावधी मुक्काम करत येणं जाणं ते त्यावेळेला होत असावं.
त्यावेळेला काय त्या काळाच्या रूपे घोडा हेच साधन किंवा वाहनाचं साधन होतं, सवारीचं साधन, प्रवासाचं साधन म्हणजे घोडाच होतं. आजकाल आजच्या सारख्या काय त्यावेळच्या परिस्थिती नव्हत्या, त्यावेळेला रस्ते वगैरे काय अनेक वेगवेगळ्या पद्धती असतात, त्यामुळे ते घोड्यावर येत असावेत आणि त्यांना त्यांच्याबरोबर असणारे सगळी मंडळी असतील, धनदौलत असेल, काय राजाने त्यांच्याबरोबर काय दिलं असेल गावी येण्यासाठी, हा सगळं जर येत असताना त्यांनी आरफळ गावामध्ये यायला निघाले असताना त्यांना मध्ये चंबळचं खोरं म्हणून आहे, आजही ते प्रसिद्ध आहे चंबळचं खोरं. तिथल्या त्या चंबळच्या खोऱ्यामध्ये तिथं एक भिल्ल टोळीनं म्हणजे लुटमार करणाऱ्या टोळीनं त्या टोळी प्रमुखाने त्यांना या लढाईसमोर अडवलं त्यांनी. आता हा मूळचा सैनिक आणि वीर शूरवीर होते, अशा लोकांनी त्यांना अडवलं. आता काय उद्देश असतील, काय वेळेला तिथं त्यांचे थोडेसे काहीतरी लढाई वगैरे झालीच असावी किंवा काय झालंच असणार आहे. तर त्या काळामध्ये हैबतराव बाबांना त्यांनी पकडलं, त्यांची धनदौलत सगळी लुटली आणि हैबत बाबांना त्या गुहेमध्ये बंद केलं. आता असा विषय आला की हैबत बाबांच्या पुढं मरणच आहे आणि हे मरण आता आपल्याला उडवलंय, म्हणजे या टोळी प्रमुख आपलं धनदौलत लुटणार, आपल्याला मारून टाकणार, म्हणून त्यांनी त्यांना एक रात्रभर असं त्यांना हैबतराव बाबांना सुटका नाही आता आपण हा जाणवलं असेल आणि त्यामुळे त्यांनी त्यांना तिथं गुहेमध्ये बंद केलं.
म्हणजे त्याच्यातून आपली सुटकाच नाही असं त्यांना म्हणजे जाणवलंच असणार.
आणि योग असा की माऊलीचं भजन हा त्यांचा, जरी हे सैनिक असले तरी अपार श्रद्धा माऊलींची, विठ्ठल भक्त किंवा माऊलीवर खूप श्रद्धा असणारे हैबत बाबा असावेत. आणि त्या काळामध्ये त्यांनी मग माऊलींचा धावा केला त्यांनी. आज हे अखेरचे क्षण आहेत जीवनातले, पण माऊलींचा धावा केला की माऊली असं सांगितलं असतं की माऊली स्वप्नात आले त्यांच्या आणि त्यांनी स्वप्नात येऊन दृष्टांत दिला की बरेच वर्ष त्या टोळी प्रमुखाला अपत्य नव्हतं आणि त्याची सहचारिणी, त्याची पत्नी त्यावेळेला गरोदर होती आणि बऱ्याच कालावधीनंतर त्यांना त्या ठिकाणी पुत्ररत्न झालं आणि हा आनंद झाला त्या टोळी प्रमुखाला. आणि हा आनंद का, हे पुत्ररत्न का झालं, तर त्याची एक भावना फिरली की त्याचं एक मनामध्ये एक विचार बदलला, त्याचं मत परिवर्तन झालं आणि ज्याला आपण या ठिकाणी दिलंय हा दृष्टांत त्या टोळी प्रमुखाला दिला की जो माझा भक्त त्या ठिकाणी आज तो डांबून ठेवलाय किंवा कोंडून ठेवलाय त्याला तो सोडून दे. आणि तसा तो दृष्टांत त्याला स्वप्नात सांगितल्यानंतर त्या टोळी प्रमुखाने त्यांना या आनंद झाला आणि त्या आनंदाच्या प्रती ह्या महात्म्यामुळं मला पुत्रत्व झाला, लाभ झाला, याच्यामुळं आपल्याला पुत्रत्व झालं, या आनंदाप्रत्यर्थ त्यांना त्यांनी सोडून दिलं. आणि हैबत बाबाने आपलं हा अखेरचं आपल्याला हे मिळालेलं पुनर्जन्म आहे आणि हे आता आपण मूळ गावी न जाता आता हा देह विठ्ठल चरणी माऊलीच्या भजनातच घालवायचा असं ठरवून त्यांनी आरफळला येण्याचा मार्ग बदलला आणि ते सरळ aalandi ला गेले आणि aalandi मध्ये त्यांनी माऊलींचं भजन चालू केलं. माऊलींचे ज्या वेळेला अखंड विना चालू केला तिथं, आणि त्या काळामध्ये त्यावेळच्या परिस्थितीनुसार त्या काळात aalandi तली काही मंडळी असलेली वारकरी संप्रदाय असेल किंवा त्याला आपण काय म्हणतो ब्राह्मण असतील किंवा काय असतील, ज्यांचं त्या वर्चस्व होतं अशा ठिकाणी की हा माणूस कोण आला किंवा त्या हैबत बाबा अखंड भजन करतात वगैरे वगैरे. त्यांचं इतकं भजन होतं की ज्ञानेश्वर माऊलींची समाधी डोलायची. त्यांच्या भजनामध्ये एवढी ताकद होती, एवढी श्रद्धा होती, त्या भजनानं माऊलींची समाधी डोलायची. आणि हे सगळं होत असताना त्यांचे हे मोठेपण किंवा ही संतांचं मोठेपण त्यावेळच्या त्या काळातल्या त्यांना ते मानवलं
तिथं त्यांना म्हणजे असा विरोध सुद्धा झाला होता, म्हणजे की तिथं भक्ती करायची नाही वगैरे असं काहीतरी.
झाला की त्या काळातल्या त्या काळात तिथे विरोधही झाला. तिथल्या त्या लोकांनी त्यांना तिथून हुसकून लावलं, हाकलून लावलं. आणि त्यांनी मग सिद्धबेट, aalandi चे एक सिद्धबेट आहे, त्या सिद्धबेटावरती त्यांनी आपलं भजन दिनचर्या त्यांची भजनाची चालू केली. तिथं त्यांचा उदरनिर्वाह मधुकरी मागायची, पाच घरं मागायची आणि आपला उदरनिर्वाह चालू करून अखंड माऊलींचं भजन हे जसं मंडपात होत होतं, माऊलींच्या समोर होत होतं, तसंच तिथे त्यांनी भजन चालू केलं. आणि हे एवढा माऊलींच्या भजनाचा हा जो त्या काळात झालेला हा महात्म्याचं सगळीकडे भजनाचं, हैबत बाबांचं भजनाचं सगळं aalandi भर हा लोकांचं महात्म्य कळालं. माऊलींच्या पादुका गळ्यामध्ये घेऊन aalandi ते Pandharpur हा वारी सोहळा त्यांनी चालू केला. माऊलींना म्हणजे पंढरीच्या भेटीला, विठ्ठलाच्या भेटीला माऊलींना न्यायचं हा सोहळा हैबत बाबांनी चालू केला. म्हणजे हैबत बाबांनी चालू केल्याचा असं नाही, तर ते हैबत बाबांनी त्यांच्या त्या सोहळ्याचं पुनर्जीवन केलं. तुकाराम महाराजांच्या वंशातनं तुकाराम महाराजांचाच हा aalandi Pandharpur हा सोहळा त्याच्या कालावधीनंतर काही काळानंतर महाराजांचे, तुकाराम महाराजांचे पुत्र नारायण महाराज यांनी हा सोहळा चालू ठेवला. आणि परत काही त्या कालावधीमध्ये काही त्यात अडचणी निर्माण झाल्या, काही काळानंतर तो सोहळा बंद पडला. आणि हा बंद सोहळा पडलेला पुन्हा चालू करण्याचं श्रेय खर तर हे संत हैबत बाबांनाच जातं. आणि हा हैबत बाबांनीच त्याला वारीचं जनक म्हणलं जातं. हैबत बाबा हे सोहळ्याचे मालक आहेत किंवा हैबत बाबांचं माऊलींच्या सोहळ्याचं आषाढी Pandharpur वारीचे जनक म्हणून हैबतराव बाबांनाच म्हटलं जातं.
हैबत बाबा जरी सैनिक असले तरी ते वैष्णव भक्त होते, वारकरी होते. आणि वारकरी असल्या कारणानं त्यांनी माऊलींचं भजन म्हणा किंवा माऊलींचा हा सोहळा चालू केला. गळ्यामध्ये पादुका बांधून माऊलींचा aalandi ते Pandharpur हा सोहळा त्यांनी चालू केला. आणि सैनिकी शिस्तीचा हा असणारा हा सोहळा आजही बघत असतो आपण. गेले आता 200 वर्ष ह्या सोहळ्याला झाली. या सोहळ्याला कसलंही संरक्षण नाही किंवा प्रशासनाचे काही उपलब्धता किंवा पोलीस डिपार्टमेंट असतं किंवा काय, प्रत्येक हा वैष्णव भक्त आहे आणि एका विचारानं चालणारा हा संपूर्ण वारकरी समाज आहे. हा विठ्ठलाच्या भेटीसाठी आतुरलेला समाज असतो आणि एकच असतं त्याच्याकडे, हरिनाम घेणं, विठ्ठलाचं भजन करणं, हा एक विचार घेऊन हा Pandharpur ला जात असतो. त्यामुळं इथं काय चोरी नाही, काय नाही, भांडण नाही, तंटा नाही. असं आहे, माऊली या शब्दाचा अर्थ असा आहे, माऊली हे माऊली ज्ञानेश्वर माऊलींनाच माऊली म्हटलं जातं. ही जगाची माऊली आहे. संपूर्ण जगाच्या कल्याणासाठी पसायदान मागणं, ईश्वरापाशी पसायदान मागणारे हे माऊली आहेत. माऊलींच्या जीवनामध्ये जे काही त्यांना हाल अपेष्टा सहन करावा लागला, पण कुणालाही त्यांनी दुःखाचा लवलेश किंवा कुणालाही त्यांनी त्रास एवढा दिला असेल त्या त्या काळातल्या मंडळीने. माऊली कुणाला म्हणलं जातं? सर्व अपराध जो पोटात घालतो, म्हणजे एखादं लहान मूल असतं, त्या मुलाला कितीही जरी काय केलं तरी आईला ते मुलच असतं आणि आईची माया असते. तसे ह्या माऊलींची माया आहे म्हणून त्यांना माऊली म्हटलं जातं. संपूर्ण वैष्णव संप्रदायामध्ये, वारकरी संप्रदायामध्ये या दिंडी सोहळ्यामध्ये हा सगळा सोहळा चालत असताना माऊलींच्या बरोबर असणारे सगळे वारकरी मंडळी असतात. ती मंडळी अतिशय शिस्तप्रिय, म्हणजे हैबतराव बाबांनी वारीमध्ये संपूर्ण शिस्त आणली आणि एक विचार, एक आचार, एक भजन हे ह्या दिंडीचं महत्व आहे. आणि तिथं कुठल्याही वादविवादाला तिथं थारा नाही. एका विचारानं चालणारा हा समाज आहे. हा वारकरी समाज एका विचारानं चालणारा, विठ्ठल भक्तीसाठी असणारी ओढ ही त्यामधून असते. अखंड भजन चालणं, त्याला काही नियम आहेत, काय परंपरा आहेत. त्या वारीला काही नियम परंपरा म्हणजे ही काय लेखी नाही, या काय नाही, एक घालून दिलेल्या परंपरा, त्या परंपरा चालू. ह्याला कुठे नियम नाही, लेखी नाही किंवा काय नाही. मग त्या सोहळा एवढा मोठा आहे की आज हा जागतिक लेवलला हा गेलेला मोठा सोहळा. जगानं या सोहळ्याकडे एक वेगळा सोहळा म्हणून बघितलं जातं. लाखोचा समाज, वैष्णवांचा समाज, एका विचारानं विठ्ठलाच्या भक्तीची ओढ असणारा समाज एका विचारानं चालत असतो आणि एक शिस्तप्रिय म्हटलं जातं त्यांना.
असा कुठलाही सोहळा जगात नाही की लाखोंचा सोहळा अशा पद्धतीने 21 दिवस चालतो आणि कुठलीही तक्रार नसणारा सोहळा, तिथं काय अपेक्षा नाही, काय नाही. ही पुढं परमेश्वराला काय मागायला जायचं नाही. हा समाज कुठं देवाला हे दे, देवाला ते दे, मला ते, हा मागण्यासाठी नाही. मला देवानं भरपूर दिलंय, देणारा तो आहे, त्याला मागायचं काय? आणि विठ्ठल भक्ती करणं, भजन गाणं, भजन म्हणणं, अभंग म्हणणं, यातच त्याला समाधान आहे, त्यातच ती भजनाची ओढ, विठ्ठलाची ओढ आहे. आणि हा अखंड सोहळा याच रूपानं जातो, शिस्तप्रिय सोहळा. तिथे काही मुक्कामाचे ठिकाणे ठरलेले आहेत, दिंडीतले काय अभंग ठरलेले आहेत. माऊलींची एक हैबतराव बाबांनी एक भजनी मालिका दिली, त्या भजनी मालिकेतले अभंग मुक्कामाच्या ठिकाणी कुठले म्हणायचे, जे दिवसाचे काय प्रहर ठरलेले त्या प्रहर सकाळी कुठला, दुपारी कुठला, संध्याकाळी कुठला, असे एक त्याचा दिनक्रम ठरलेला आहे त्या अभंगाचा. आणि काही संप्रदायाचे नियम ठरलेले आहेत, त्याप्रमाणे थोरल्या पादुकाच्या जवळ आलं तिथले वेगळे अभंग आहेत, काही नाटाचे अभंग असतात, काही विनवणीचे अभंग असतात. एक तो क्रम ठरलेला असतो अभंगाचा आणि त्या त्या ह्याने ते अभंग म्हटले जातात. अशी ही परंपरा चालू आहे. मग Pandharpur पर्यंत जास्त पण हे भजनी मालिकेतले अभंग ठरलेले असतात. कुठला अभंग कधी म्हणायचा, कुठे गेल्या, कुठल्या मुक्कामात, सकाळचे अभंग आहेत, विनवणीचे कधी आहेत, काकडा कधी, हरिपाठ कधी, हरिपाठाच्या वेळेला हरिपाठ, काकड्याच्या वेळेला काकड्याचे अभंग, विनवणीचे अभंग, असे ते दिनक्रम ठरलेला असतो. अनुक्रमाने ते अभंग म्हटले जातात. बाबांची जन्मभूमी आरफळ आहे आणि त्यांची कर्मभूमी तसं मध्य प्रदेश, म्हणजे जिथं ते सैन्यामध्ये ते. आणि उत्तरार्ध बाबांचा उत्तरार्ध म्हणजे आयुष्याचा उत्तरार्ध तसं म्हटलं पाहिजे, तो aalandi मध्येच गेला आणि त्यांचं जन्म घेतला. त्यामुळे त्या अनुषंगानं त्यांच्या जन्मगावी भजन कीर्तन हे सोहळे, पारायण सोहळे, ज्ञानेश्वरी पारायण सोहळे, गाथा पारायण सोहळे हे होतच असतात. दरवर्षीप्रमाणे असे भजन रोज आमच्या हैबतबाबांच्या मंदिरामध्ये काकडा असतो, हरिपाठ असतो, एकादशीचे भजन असतात, पौर्णिमेचे भजन असतात, पारायण सोहळे असतात. दोन पारायण आहेत, माऊलींचं ज्ञानेश्वरी पारायण सोहळा एक आहे आणि एक तुकाराम गाथा पारायण सोहळा एक आहे. असे सोहळे पारायण सोहळे आहेत की आपल्याकडे. आणि
दिंडी सोहळ्यामध्ये इथले लोक सहभागी होतात.
कसं आहे, हैबतराव बाबांनी दिंडी सोहळा aalandi ते Pandharpur हा जरी सुरू केला असला तरी त्यांचा सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश नीरा नदी ओलांडल्यानंतर आपल्या सातारा जिल्ह्याचा प्रवेश चालू होतो आणि lonand मार्गे, lonand taradgaon, फलटण असा तो त्यांचा वारीचा मार्ग आहे. मग सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश केल्यानंतर साहजिकच आहे, सातारा जिल्ह्याची जे हैबत बाबांनी एवढ्या देशभर नव्हे तर जगभर हा मोठा सोहळा ज्यांनी सुरू केलाय आणि त्या भागातल्या त्या जिल्ह्यातल्या लोकांना बाबांच्या बद्दल अभिमान असणं हे साहजिक आहे. मग त्या माऊलींच्या दर्शनासाठी किंवा हा हैबत बाबांनी सोहळा चालू केलेला त्या माऊलींच्या दर्शनासाठी लाखोचा समाज आपल्या पश्चिम महाराष्ट्राकडून सातारा, सांगली, कोल्हापूर, कर्नाटकातून सुद्धा सोहळा आपण lonandला मुक्कामी या दर्शनासाठी येत असतो आणि माऊलींचं दर्शन घेण्यासाठी हा मोठा वारकरी संप्रदायाचे किंवा भाविक भक्त मोठ्या प्रमाणावर येत असतात आणि ते अभिमानाची गोष्ट आहे. हैबत बाबांची जन्मभूमी सातारा जिल्ह्यातील सातारा तालुक्यातलं आरफळ गाव आहे. साहजिक आहे, सगळ्यांना त्याचा तो अभिमान आहे, आनंद आहे आणि ते माऊलीच्या भेटीची ओढ ही सगळ्यांना साहजिकच असते. आणि त्याप्रमाणे lonandमध्ये या विभागातली सगळी भक्त मंडळी lonandला पोहोचत असतात.